फ्रेंड्स, आज मी आलेली आहे पुण्यातील रविवार पेठेमध्ये आणि आत्ता मी आनंद मॉलच्या समोर उभी आहे. आनंद मॉलच्या थर्ड फ्लोअरला आपल्याला जायचं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला किशोर क्रिएशन हे शॉप बघायला मिळेल. या शॉपला जाण्यासाठी लिफ्टची सोय देखील आहे. लिफ्टने तुम्ही तिसऱ्या मजल्यावर जाऊ शकता आणि या ठिकाणी सध्या धमाकेदार ऑफर सुरू आहेत, त्या आपण कव्हर करणार आहोत.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग असणार आहे शॉपिंग रिलेटेड आजचा व्लॉग असणार आहे. अ, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर कमेंट होत्या की ताई आम्हाला हँडलूमचं शॉप दाखवा, ज्या ठिकाणी आम्हाला बेडशीट, टॉवेल, रुमाल, अ, सतरंजी असेल, बेडशीट, ब्लँकेट असतील, अ, त्या आम्हाला होलसेल भावामध्ये खरेदी करता येतील असं शॉप दाखवा. तर खास तुमच्या आग्रहास्तव आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या रविवारपेठ होलसेल मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण रविवार पेठेतलं खूप मोठं सुप्रसिद्ध असं किशोर फॅब्रिक्स हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. हे जे शॉप आहे समोर आनंद मॉल आहे, आनंद मॉलला थर्ड फ्लोअरला हे दुकान आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या वस्तू होलसेलमध्ये, सेमी होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. म्हणजेच नक्कीच मार्केटपेक्षा तुम्हाला कमी किमतीमध्ये या सगळ्या व्हरायटी या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. घरासाठी लागणाऱ्या सगळ्याच वस्तू तुम्हाला इथे मिळतात. तर तुम्ही या स्टोअरला एकदा नक्की व्हिजिट करा. यांच्याकडे काय काय व्हरायटी आहेत, काय काय प्राइसिंग आहेत आणि सध्या यांच्याकडे, अ, वेगवेगळे ऑफर पण दिलेले आहेत यांनी. त्या ऑफर काय काय असणार आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला.
आज जी आपली ऑफर आहे ती स्पेशली आपण केली आहे ती बेडशीट्सवर आहे.
हम्म, हम्म.
बेडशीट्स आता आम्ही तुम्हाला आणले ते दीडशे रुपयाची बेडशीट आहेत, पण जर तुम्ही तीन घेतल्या तर तुम्हाला चारशे रुपयाला तीन बेडशीट्स आहेत.
बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते तुम्हाला देण्या घेण्यासाठी, घरी वापरायला, हॉस्टेलसाठी, या सगळ्यांसाठी, रिसॉर्टसाठी वगैरे हे सगळे बेडशीट्स तुम्हाला चालणार आहेत. त्यासोबतच अजून एक ऑफर आणली आहे आम्ही, ही दोनशे रुपयाची बेडशीट आहे, ही तुम्हाला पडते फक्त पाचशे रुपयाला तीन.
अच्छा.
आम्ही पाचशे रुपयाला तीन ह्या बेडशीट देतो. तसेच तुम्हाला कॉटनमध्येही बेडशीट मिळतील किंवा हे कॉटनमध्ये पाहिजे तर ह्या पण तुम्हाला सगळ्या बेडशीट्स आहेत अवेलेबल.
हम्म, हम्म. वाव.
आणि अजून हा ह्या पण ऑफरमध्ये आहेत.
या कशा ऑफरमध्येच आहेत का या पण? हम्म, हम्म.
आणि अजून एक आहे ते डबल बेडशीट्स आहेत. डबल बेडशीट्स तुम्हाला हे तीनशे साठ रुपयाला double bedsheet with two pillow covers आहेत. आणि जर तुम्ही तीन घेतल्या तर तीन बेडशीट्स तुम्हाला हजार रुपये आणि सहा पिलो कव्हर आणि तीन बेडशीट्स येतील याच्यामध्ये.
हम्म, हम्म. अच्छा. हा, बरोबर.
येस.
मस्त, खूप, अ, छान ऑफर आहे. डबल बेडशीट सिंगल घ्यायचं म्हणलं तर दोन अडीच हजारला मिळतात मार्केटमध्ये, मात्र आपल्याला हजार मध्ये तीन कॉम्बो सेट मिळतात.
हा,
ते पिलो कव्हर सहा आणि तीन बेडशीट, डबल बेडशीट. तर खूप सुंदर ऑफर आहेत.
मला अजून एक ऑफर आम्ही घेऊन आलो यावेळी.
हम्म, हम्म.
ही जी बेडशीट आहे ही तीनशे रुपयाची बेडशीट आहे. तुम्ही जर एक घेतली तर कंपनीने तीनशे रुपयाला एक बेडशीट, दोन बेडशीट घेतले तर पाचशे, आणि चार बेडशीटला अजून मोठी ऑफर आहे, चार बेडशीट फक्त नऊशे रुपयाला.
अच्छा. हम्म, हम्म. क्या बात है. हम्म, हम्म.
तर तुम्ही याचा नक्कीच लाभ घ्या.
क्या बात है.
प्युअर कॉटन आहे आणि चांगला कापड.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. जयपुरी कॉटन आहे.
हा, जयपुरी कॉटन कलमकारी बेडशीट्स आहेत, तुम्ही बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म. आणि उन्हाळ्यात देखील खूप थंड, अ, गारवा देतात हे, थंड आहे फॅब्रिक याचं.
खूप थंड.
तुम्हाला जर असं काही छान घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही पुण्यातील रविवारपेठ आनंद मॉलमध्ये असलेल्या किशोर क्रिएशन या शॉपला भेट द्या. अशा सुंदर सुंदर बेडशीट तुम्हाला रिटर्न गिफ्ट वगैरे लग्नामध्ये शंभर शंभर पन्नास रुपयाची साडी देण्यापेक्षा अशा बेडशीट तुम्ही ऑफर प्राईसमध्ये खरेदी करून देऊ शकता. परत दुसरं काही दाखवता येईल का आपल्याला रिटर्न गिफ्टसाठी?
रिटर्न गिफ्टसाठी बघा ताई, हे एक पांघरूण हे मस्त आहे आता द्यायला रिटर्न गिफ्टसाठी, कोणी वापरू शकतो.
हम्म हम्म. हां.
आणि हे बोथ साईड यूज आहे. जसं आपण बघितलं हा पांघरूण आहे, याला एका बाजूला ही प्रिंट आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला अजून वेगळी प्रिंट, म्हणजे बोथ साईड तुम्ही यूज करू शकता.
अच्छा. हम्म हम्म. बरोबर. हो. आणि लांबी रुंदी पण भरपूर आहे.
भरपूर येणार आहे तुम्हाला.
हम्म. म्हणजे एका पर्सनसाठी एकदम छान आहे.
हा
एका पर्सनसाठी एकदम परफेक्ट आहे. खूप छान क्वालिटी आहे.
हा एक येणार आणि हीच याची दुसरी, हो याला दोहर वगैरे म्हणतात असं.
यालाच दोहड वगैरे असं म्हणतात ना? हम्म हम्म. खूप छान, मस्त. आणि अशी पॅकिंग छान दिलेली आहे. लग्नामध्ये तुम्हाला साडीऐवजी जर काही रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही याचा पण ऑप्शन आहे, याचा पण ऑप्शन आहे. बेडशीट आहेत, बरेच ऑप्शन हँडलूममध्ये तुम्हाला किशोर फॅब्रिक्समध्ये आल्याच्या नंतर बघायला मिळतील.
यावेळी आपण ना सोलापुरी चादरीमध्ये ऑफर्स घेऊन आलेलो आहोत.
हम्म हम्म.
ही चादर आहे ती दोनशे ऐंशी रुपयाची चादर आहे आणि जर तुम्ही तीन घेतल्या ह्या चादरी तर साडेसातशे रुपयाला तीन चादरी बसतील.
अच्छा. हम्म. हम्म हम्म.
तसंच हे थोडं हेवी क्वालिटीमध्ये तुम्हाला येणार आहेत या चादरी, ह्या तुम्हाला येणार आहे साडेचारशेला एक आणि जर तुम्ही तीन घेतल्या चादरी तर हे बाराशेला तीन चादरी होतील.
अच्छा. अच्छा, साईज वगैरे काय असते मग याची?
फुल साईज साठ बाय नव्वद, हे तुम्ही बघू शकता, हे एवढं विड्थ आहेत.
अच्छा. हम्म.
आणि तुम्हाला मी एक साईज पण उघडून दाखवतो.
हम्म हम्म हम्म. ओके, साठ बाय नव्वद.
साईज साठ बाय नव्वद कंप्लीट साईज येणार आहे तुम्हाला.
हम्म. अच्छा, आणि फिगर पण वरती खूप सुंदर दिलेले आहेत.
सुंदर.
हरिण आहेत, बऱ्याच ह्याच्यावर असे फ्लोरल प्रिंट आहेत. तर हे रेग्युलर पण आहेत आणि अशा नवीन प्रिंट पण आलेले आहेत ज्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. सोलापुरी चादरचं सगळं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी ऑफर प्राइसमध्ये खरेदी करता येणार आहे. Kishore fabrics, Anand mall, third floor.
आता तुम्ही ऑफर्स तर आपल्या बघितल्याच आहेत, अजून भरपूर ऑफर्स आहेत, त्या काही ऑफर्स ह्याच्यामध्ये आम्ही कव्हर केले आहेत आणि काही पुढच्या वेळी आपण कव्हर करू. तसंच मी आता तुम्हाला जरा हेवी कलेक्शन आणि बेस्ट कलेक्शन्स मी तुम्हाला दाखवतोय.
हम्म हम्म.
त्यामध्ये बघा हे लोटस ब्रँडचं बेडशीट्स आहेत, हे किंग साईजचं आहे आणि तुम्हाला असे प्रिंट्स वगैरे चांगले भेटतील याच्यामध्ये.
अच्छा. हम्म हम्म. वा, मस्तच.
हे बघा
कलर पण छान आहे ह्याच्यामध्ये, मस्त.
असे सगळे त्याच्यामध्ये कलर्स पण येतील तुम्हाला, हे कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये हे.
हम्म. हम्म हम्म.
आणि असं तुम्हाला पाहिजे तर हे या पण एकदम बेस्ट आहे. किंग साईजमध्ये बेडशीट्स आहेत, ब्रँड सगळे चांगले आहेत.
अच्छा.
आज जवळजवळ ही कंपनी तुम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी वर्ष झालेली जुनी कंपनी, कॅपचा माल आहे, ब्रँडेड कंपनी तुम्हाला येणार आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. बऱ्याच ब्रँडच्या आहेत ना आपल्याकडे?
हो, आपल्याकडे बऱ्याच ब्रँड्स भेटतील तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. प्रिंट वगैरे एकदम ट्रेंडिंग आहेत सध्या.
प्रिंट्स हो,
ऑनलाईन वगैरे जर चेक केला तर तुम्हाला असे प्रिंट जास्त सेल आउट झालेले बघायला मिळतील. ऑनलाईनपेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला हे सगळे प्रोडक्ट या ठिकाणी मिळणार आहेत.
इथे बघू शकताय कॅप्स.
हे जॉमेट्रिकल प्रिंट आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्लावर प्रिंट्स पाहिजे, फ्लावर प्रिंट्स आहेत, सॅटिन बॉर्डर्स पण आहेत, लाइनिंग्स वगैरे, तर ते सगळं कव्हर होतं आपल्या इथं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो, राईट राईट. हम्म, हम्म. छान.
हे बेडशीट्समध्ये आपल्या इथं सगळ्या प्रकारच्या बेडशीट्स आहेत. ह्या किंग साईजच्या बेडशीट्स आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इकडं तुम्ही आले तर ह्या क्वीन साईजच्या आहेत. मग पुढे तुम्हाला आले तुम्ही तर अजून तुम्हाला सिंगल बेडशीट्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
राईट.
तर अशा सगळ्या king size सगळ्या व्हरायटीज आहे.
Single, queen, king size all varieties आहेत.
इव्हन दिवा हा लो टू मीडियम सगळं तुम्हाला दीडशे दोनशे रुपयापासून बेडशीट सुरू होतात, ते साधारण दोन हजार रुपयापर्यंत आपल्याकडे बेडशीट्स अवेलेबल आहेत.
लो टू मीडियम, low mid बेडशीट आहे आणि सेमी होलसेल होलसेल रेटमध्ये नक्कीच फायदा होणार आहे कस्टमरचा इथं आला की.
येस, हो, होलसेल शंभर टक्के शंभर टक्के फायदा होणार. आमच्या बावीसशे पंचवीसशेच्या बेडशीट तुम्हाला तेराशे बाराशे चौदाशे असे बसतात.
राईट.
हा आपल्याकडे कम्फर्टर सेट पण एक आलाय. आता लग्न सराईमध्ये कोणाला काय पाहिजे असेल तर असे कम्फर्टर सेट्स येतात.
हां हां हां.
हा फोर पीसचा सेट येतो.
ओके. हम्म, हम्म.
याच्यामध्ये एक बेडशीट, दोन तुम्हाला पिलो कवर्स, हे कम्फर्टर, असं सगळ्या वस्तू तुम्हाला ह्याच्यामध्ये येतात. ते ब्रँडेड येणार, लोटस कंपनीचं येणार आहे, ब्रँडेड येणार आहे, रजिस्टर्ड कंपनी आहे आणि क्वालिटी पण चांगलं आहे.
हम्म, ब्रँडेड आहे. ओके. हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, हे असं सगळं तुम्हाला आतमध्ये येणार.
हो, मस्त आहे. हम्म, हम्म, हम्म. लग्न सराईमध्ये असे खूप चालतात.
हो, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट्स, डिझाईन्स भरपूर येणार आहेत. हे बघा, हे प्रिंट्स येतील तुम्हाला असे.
हम्म, हम्म. हो, हे हे फ्रेश आहे एकदम मस्त. हम्म, हम्म.
असंच तुम्हाला पाहिजे असेल तर नुसते कम्फर्टर्स जर पाहिजे असेल तर हे नुसते कम्फर्टर्स पण आहे, हेवी क्वालिटीमध्ये अवेलेबल आहेत तुम्हाला.
अच्छा. हम्म, हम्म.
हे तुम्ही बघू शकता, हेवी क्वालिटीमधले हे कम्फर्टर्स आहेत.
अच्छा, फक्त कम्फर्ट ज्याला पाहिजे त्याला कम्फर्ट.
हां, ज्यांना नुसतं कम्फर्ट्स पाहिजे त्यांना कम्फर्ट्स पण भेटतील असे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये या सगळ्या प्रिंट्स येतील तुम्हाला
अच्छा, मस्त. भरपूर व्हरायटी आहे, अनलिमिटेड स्टॉक आहे, डिझाईन व्हॅरिएशन भरपूर आहे.
भरपूर.
तुम्हाला जसं आवडेल तुमच्या कलर मॅचिंगनुसार किंवा पडद्याच्या मॅचिंगनुसार, तुमच्या फर्निचरच्या मॅचिंगनुसार तर तुम्ही यांच्याकडे येऊन चॉईस करू शकता. भरपूर ऑप्शन्स आहेत, नवनवीन डिझाईन चार आठ दिवसाला बदलत राहतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मार्केटपेक्षा नक्कीच कमी रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
आता तुम्हाला द्यायला घ्यायला ज्या वस्तू लागतात किंवा घरात आपल्या टिपॉयच्या खाली जर टाकायच्या असतील तर ह्या तुम्हाला कार्पेट्स येतात.
हम्म, हम्म, हम्म.
हे कार्पेटची लहान साईज आहे, तीन बाय पाच.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला ही पण आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला जर फरमध्ये पाहिजे असेल, जे गाली कालीन म्हणतो आपण, ते कालीन टाईपचे गालीचे जे आहेत ते पण तुम्हाला भेटतील.
हम्म, हम्म. हां हां. वेल्वेटी स्ट्रक्चर आहे याचं.
हा, हे वेल्वेट स्ट्रक्चर आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्येच तुम्हाला जर मोठी साईज पाहिजे असेल तर ही एक मोठी साईज पण तुम्हाला मिळणार. ही तीन बाय पाच साईज आहे.
अच्छा.
ही आहे ती पाच बाय सात, अजून मोठी साईज येणार तुम्हाला या टाईपमध्ये.
हम्म, हम्म. काय स्टार्टिंग काय आपल्याकडे गालिच्याची?
एक साधारणपणे तुम्हाला चारशे रुपयापासून सुरू होतात, सव्वा तीनशे तीनशे पासून गालीचे सुरू आहेत तुम्हाला, ते लावून ते दोन हजार अडीच हजारापर्यंत पण आहेत तुम्हाला गाली.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हे पण एक गालीचा तुमच्याकडे आहे.
हं, हं.
ही साईज आहे पाच बाय सात.
ओके.
ह्याच्यामध्येच तुम्हाला सहा बाय नऊ वगैरे पण पाहिजे असतील तर गालीचे तुम्हाला अवेलेबल आहेत सगळ्या व्हरायटीमध्ये.
हं, हं.
सहा बाय नऊ, ही सहा बाय नऊ जी साईज आहे ही तुम्हाला देवळात असो, घरात असो, तुम्ही पिकनिकला जातात, रिसॉर्ट्समध्ये आहेत, बाहेर कोणाला टाकायचे असतील तर ह्या सगळ्या वस्तूंना हे सहा बाय नऊ हे गालीचे यूज होतात.
हं, हं, हं. हं, हं. ओके.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कालीन टाईपचे गालीचे पाहिजे तरी सहा बाय नऊ मध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत आपल्याकडे.
भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
ओके, फारच सुंदर इथे बघू शकताय. तुम्हाला जर घरासाठी, रिसॉर्टसाठी जर अशा प्रकारचे गालीचे वगैरे लागत असतील लहान मोठ्या साईजमध्ये तर लवकरात लवकर भेट द्यायची आहे Kishore fabrics, Anand mall, third floor या ठिकाणी लिफ्टची सोय आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आरामात येऊ शकता.
आता आम्ही बेडशीट्स, पांघरूण आणि आपले गालीचे वगैरेचे सगळे प्रकार बघितले आहेत. तसंच आता ह्याच्या पुढे आपण बघतोय ते दिवाण सेट्सचे. दिवाण सेट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये तीन पिलो कवर्स आहेत, दोन लोड कवर्स आहे आणि एक बेडशीट आहे.
हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून आमच्याकडे नुसतेच कुशन कवर पाहिजे तर कुशन कवर तुम्हाला मिळतील, नुसतेच लोड कवर पाहिजे तरी मिळतील आणि बेडशीट्स पण मिळतील.
हं, हं.
आता हा बघा, हा असा सगळे वेगवेगळ्या प्रकारचे हे येणार आहेत तुम्हाला.
अच्छा, हे काय कॉटनमध्येच आहे का?
हे प्युअर कॉटनमध्ये, शंभर टक्के कॉटनमध्ये येणार आहे.
ओके. हं, हं, हं. आणि डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
डिझाईन्स भरपूर आहेत. थोडं उंच जायचं तुम्हाला तर ह्या कंपन्यांचे पण माल आहे, फ्लोरिडा कंपन्यांचे, हे पण मस्त आहेत.
अच्छा. हं, हं, हं.
जे सॉफ्ट प्रिंट्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील तर त्या मिळतील.
हां, हां. मस्त.
अजून तुम्हाला तुमच्या शेड वाईज जसे ग्रे वगैरे आपले फर्निचर असतात त्याप्रमाणे पण तुम्हाला हे भेटतील.
हं, हं. हो, फार सुंदर, मस्त दिवाण सेट. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. आणि काय स्टार्टिंग मध्ये जातात मग ह्या?
हे साधारण सहाशे पासून सुरू होतात दिवाण सेट्स, ते तुम्हाला दोन हजार अडीच हजारापर्यंत दिवाण सेट्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
हं, हं. गिफ्टिंगसाठी पण फार सुंदर ऑप्शन आहे हे.
हो,
कुणाला जर काही गिफ्ट वगैरे करायचं असेल तर छान ऑप्शन आहे. सो लवकरात लवकर या. दिवाण सेट, बेडशीट, टॉवेल, दोहर सगळ्या काही व्हरायटी तुम्हाला किशोर फॅब्रिक्समध्ये बघायला मिळतील. आणि हे काय वेगळी व्हरायटी दिसते.
हां, ही पण दिवाण सेटचीच व्हरायटी, ही हेवी रेंजमध्ये, जे आपल्याला थोडं फॅन्सी पाहिजे असेल तर हे सणावाराला घालायचं असेल.
हं, हं. हं, सणावाराला वगैरे वापरण्यासाठी किंवा कोणी येणार जाणार असेल आपल्या घरी पाहुणे वगैरे तर हे छान आहे.
येस.
आणि हे आपण बघतो हे रेग्युलर वापरण्यासाठी, डेली वापरण्यासाठी. आणि हे थोडंसं पार्टी पार्टीवेअर म्हणता येणार नाही, थोडंसं सणावाराला कोणी येणार जाणार असतील पाहुणे तर आपण हे वापरू शकतो.
आता आपण सगळ्या व्हरायट्या बघितल्या, त्यामध्ये आता एक बस्कर ही पण व्हरायटी आपण ठेवतोय.
हं, हं.
बस्कर हे असे येणार, यासोबतच तुम्हाला बस्कर पट्टी जर पाहिजे असेल तर आपल्या इथं बस्कर पट्टीज पण अवेलेबल आहेत.
अच्छा. हं, हं, हं. काय साईज आहे या बस्कर पट्टीची?
असं बस्कर पट्टीची साधारण दोन बाय सहाची साईज असते आणि तीन लोक आरामात बसू शकतात.
हं, हं.
ते तुम्ही तुमच्याकडे जर खिडकी असेल आपल्या घरातली तर तिथेही तुम्ही टाकू शकतात, तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही खाली टाकू शकतात ह्या, आणि बस्करसाठी पण यूज होतो, म्हणजे मल्टिपल यूज आहे याचं बस्कर पट्टीचं.
अच्छा. हं, हं. मल्टीपर्पज. हां, मल्टिपल यूज आहे. आणि ही काय साईज असते मग तुमच्या हातामधली?
कुठली? ते साधारणपणे वीस बाय वीसची साईज येते ही साधारण, हा रेग्युलर साईज येते ती.
हं, हं. रेग्युलर साईज. ओके. हां.
तसं ह्याच्यामध्ये तुम्ही घेतलं ते असे बस्कर्स येणार, सेम तसंच आहे सगळे बस्कर. तुम्हाला जर सहाचा सेट पाहिजे असेल तर असं सहाचा सेट पण येणार.
अच्छा. हं, हं, हं.
आणि यांच्यात जर पट्ट्या पाहिजे असेल बस्कर पट्ट्या, तर त्यांच्या पण बस्कर पट्ट्या तुम्हाला येणार आहे. हे बघा, अशी प्रीमियम क्वालिटी आहे ही, अशी बस्कर पट्टी या ह्या क्वालिटीमध्ये.
अच्छा. प्रीमियम क्वालिटी आहे ही थोडीशी. हं, हं. हं.
पण तुम्हाला बस्कर पाहिजे बस्कर घेऊ शकता,
याची रुंदी वगैरे थोडीशी जास्त आहे.
थोडी जास्त येणार याची.
हं.
ही एक आहे.
थोडंसं प्रीमियम क्वालिटी आणि साईज वगैरे एकदम स्टँडर्ड आहे. मस्त कलर वगैरे आहे, डिझाईन पण छान आहे त्याच्यामध्ये.
अजून एक हा प्रकार आहे आमच्याकडे बस्कर पट्टीचा, हा पण तुम्ही बघू शकता.
हं, हं. हां, हे रेग्युलर चालतात खूप.
हे रेग्युलर चालतात सगळीकडे.
हं, हं, हं.
हे तुम्ही सोफ्यावर वगैरे पण टाकू शकता सगळं काय, बरेचसे लोक सोफ्यावर.
अच्छा. हं, हं.
त्यासोबतच नुसतं बस्कर पण पाहिजे असेल तर बस्कर पण आहे याच याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये कॉम्बो सेट पण असतील ना?
हो, कॉम्बो सेट्स पण आहे. ही साईज पण आहे, याच्याहून मोठी पण साईज आहे, प्लस अजून अशी बस्कर पट्टी पण तुम्हाला अवेलेबल आहे.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
तिन्ही आहे.
काय स्टार्टिंगमध्ये जातात बस्कर पट्ट्या वगैरे?
हे साधारण बस्कर पट्ट्या दोनशे पासून सुरू होतात तुम्हाला, आणि बस्कर साधारण चाळीस पंचेचाळीस रुपयापासून सुरू होतात असं आहे.
हं, हं, हं. अच्छा. आणि सगळ्या व्हरायटी, सगळ्या क्वालिटी वेगवेगळ्या आहेत त्याच्यामध्ये.
सगळ्या क्वालिटी, सगळ्यांमध्ये कलर्स येतील तुम्हाला, बरंच काही येणार आहे.
हं, हं, हं. हो, आणि आपल्या बजेटनुसार आपण या ठिकाणी खरेदी करू शकतो असं.
तसंच हे असे बस्कर पट्टी आपण बघितले, तसेच हे डोरमॅट्स येणार आपल्याकडे.
अच्छा.
डिजिटल डोरमॅट्स याला म्हणतात.
हं, हं, हं.
हे डिजिटल डोरमॅट्स आहे, हे तुम्ही यूज करू शकता.
अच्छा.
त्यासोबतच हो, वॉशेबल आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
वॉशेबल आहे ते? अच्छा. हं, हं.
तसंच डिजि डिजिटल अशी बस्करपट्टी म्हणा तुम्ही, किचनसाठी आहे, योगा मॅट आहे, सगळ्यांना हे कामाला येतील या गोष्टी.
अच्छा, अच्छा. मल्टीपर्पज यूज करू शकतो आपण.
मल्टीपर्पज यूज तुम्ही करू शकता.
वॉव, मस्त.
हे बघा, अशा प्रिंट, काही नाही याला, काहीच नाही.
हे असं फिसकणार वगैरे नाही हे. हां, हां. ग्रीप आहे खाली.
हो, हे पण असे येणार आहे.
हं, हं.
आणि फॅन्सी प्रिंट्स भरपूर आहे त्याच्यामध्ये, पंचवीस ते तीस प्रिंट्स आहे.
हां, खूप सुंदर गॅलेक्सी टाईप प्रिंट वाटते त्याचं. छान आहे.
तसंच तुम्हाला पाहिजे तर आमच्याकडे सतरंजा पण अवेलेबल आहेत. या सतरंजा येतात, सतरंजा पण तुम्हाला मल्टिपल साईजमध्ये येतील.
हं. बरं.
ही मी एक सिम्पल तुम्हाला एक सतरंजी उघडून दाखवतोय.
हे
यामध्ये तुम्हाला मोठ्या सतरंजा जर बारा वीस साईज पाहिजे, पंधरा वीस साईज पाहिजे तर त्या सुट्टी त्यासुद्धा अवेलेबल आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये बस्करपट्टी पण येणार.
ओके.
आणि मोठ्या सतरंजी देवळ आहे किंवा कुठं रिसॉर्ट्स आहेत, स्पा, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काय चालतात.
हं, हं. हं, हं, हं.
या मॅट्सच्या सगळ्या क्वालिटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
हं, हं.
मॅट्समध्ये बघा, हे पन्नास रुपयाचे मॅट्स आहेत.
हं, हं, हं.
तुम्हाला जर तुम्ही दहा मॅट्स घेतल्या तर ह्या तुम्हाला चारशे रुपयाला दहा मॅट्स पडतात.
हं. अच्छा.
तसंच तुम्हाला मॅट्समध्ये पण साईज येतात.
हं, हं.
सध्या काय लोक म्हणतात आम्हाला लहान साईज पाहिजे, तर या लहान साईज पण तुम्हाला अवेलेबल आहे मॅट्समध्ये.
ओके.
थोडी मोठी जायचं असेल आणि थोडं फॅन्सी तुम्हाला करायचं असेल तर या फॅन्सीमध्ये पण मॅट्स तुम्हाला येणार बऱ्याचशा.
हं, हं.
प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल आहे. आठ ते दहा कलर तुम्हाला प्रत्येक वस्तूमध्ये अवेलेबल आहे.
हो, क्वालिटी पण बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
मस्त आणि वॉशेबल आहेत फुल ह्या.
हो, आणि हे असे पॉपकॉर्न मॅट्स पण सध्या चालू आहे. ही लहान साईज आहे, ही मीडियम साईज जशी आपल्याला पाहिजे.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये सगळे असे वेगवेगळे कलर्स येणार. आपल्या आपल्या बेडरूमप्रमाणे तुम्ही कलर्स यूज करू शकता.
हं, हं. हो, म्हणजे पन्नास चाळीस पन्नास रुपये स्टार्टिंग रेंजपासून आपल्याला.
असं स्टार्टिंग होऊन आता हे दोनशे, तीनशे, चारशे जसं तुम्ही घेणार तसे.
हं, हं, हं.
जसे फॅन्सी मॅट्स आहेत, हे तीनशे चारशे पाचशे पर्यंत पण तुम्हाला अवेलेबल आहेत या भारी मॅट जर पाहिजे असेल.
हां हां. हलक्या, भारी, मीडियम रेंजच्या सगळ्यांच्या बजेटनुसार या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल आहेत.
हां,
सुंदर व्हरायटी आहे डोरमॅटमध्ये देखील आणि तुम्हाला पाहिजे तेवढे या ठिकाणी मिळणार आहे. नुसतं बे डोरमॅटच नाही तर तुम्हाला सगळ्या हँडलूमचे या ठिकाणी वस्तू वेगवेगळ्या बघायला मिळतील. टॉवेल आहेत, बेडशीट्स आहेत, दोहर आहेत, ब्लँकेट आहेत, सगळं सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. हे सगळं तुम्ही
मॅट सोबतच हे रनर्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा एक रनर आहे.
हं, हं.
अशा फॅन्सी टाईपचे तुम्हाला रनर्स पाहिजे असतील, हे आपलं बेड असतं ना, बेडच्या पुढे सगळेजण लावतात हे रनर्स.
अच्छा, हे कशासाठी वापरतात मग? हं, हं, हं. हां, हां.
हे असे येतात तुम्हाला फॅन्सी फॅन्सीसाठी.
थोडंसं फॅन्सी. हं, हं, हं.
सकाळी उठताना पायाला मुंग्या वगैरे येतात, हे येतात, तर पाय खाली जमिनीवर न ठेवता ह्याच्यावरती ठेवतात ते, असं आहे.
अच्छा, हां.
आणि हे पण येणार आहे.
हे पण मस्त आहे.
हे योगा मॅटसाठी पण तुम्ही यूज करू शकता आणि नाही काही नाही असं.
ओके. अच्छा, म्हणजे हे फिसकणार वगैरे नाही? ओके. हं, हं, हं.
आता आपल्या इथं ना तुम्हाला टॉवेल्स हा पण एक सेक्शन आहे आपला.
अच्छा.
टॉवेल्समध्ये बघा तुम्हाला हे टॉवेल्स आहेत ते एकशे वीस रुपयाचे टॉवेल्स आहेत. आणि जर तुम्ही पाच टॉवेल घेतले असे सगळे कलर्स पण येतील तुम्हाला, पाच टॉवेल पाचशे रुपयाला तुम्हाला बसतात.
हं, हं. क्या बात है!
येस,
म्हणजे वीस वीस रुपयाचा फायदा होणार आहे, जवळपास शंभर रुपयाचा फायदा होणार आहे.
शंभर रुपयाचा फायदा. तसंच हे आम्ही आता ही हे पण टॉवेल काढलेत. हे टॉवेल्स पण तुम्हाला साधारणपणे हे पण तुम्हाला पाचशेला पाच बसतील. हे टॉवेल्स जे आहेत ते व्हाईट प्रिंटमध्ये प्रिंट्स वेगवेगळे येतील तुम्हाला, जसं पाहिजे तसे तुम्हाला टॉवेल्स भेटतील.
हं, हं. प्रिंट वेगवेगळे आहेत. हं, आणि फॅब्रिक कॉटनमध्ये.
Pure cotton.
Okay, छान फॅब्रिक पण छान आहे आणि कलर फार मस्त आहेत. हॉटेल लाईन वगैरे जर पाहिजे असतील हॉटेल लाईनमध्ये तर हे खूप चालतात असे. आणि हे आपल्याला रेग्युलर वापरण्यासाठी स्टँडर्ड साईज आहेत आणि एकदम प्युअर कॉटनमध्ये सॉफ्ट आहेत. तुम्हाला अशी भरपूर व्हरायटी टॉवेलच्या यांच्याकडे मिळणार आहेत.
आता टर्किशमध्ये पण यावेळी ऑफर काढली आहे.
हं, हं.
एकशे ऐंशी रुपयाचा हा टॉवेल आहे. जर तुम्ही तीन घेतले तर पाचशे रुपयाला हे टॉवेल मिळते. याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर्स अवेलेबल आहे.
अच्छा, पाचशे रुपयाला तीन.
तीन
अच्छा, म्हणजे जवळपास चाळीस टक्के डिस्काउंट झालं त्याच्यावर.
चाळीस टक्के.
हं, हं, हं.
तसंच हे हे तुम्हाला दोनशे रुपयाचे हे टॉवेल्स आहेत. हे दोनशे रुपयाचे हे टॉवेल्स जे येणार याच्यामध्ये आठ ते दहा कलर्स येतात असे तुम्हाला.
हं, हं. अच्छा.
आणि हे तुम्हाला बसतात हे पाचशे रुपयाला तीन हे टॉवेल्स.
हं, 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 हं.
कलर्स भरपूर येणार आहे तुम्हाला.
मस्त आहे, छान. रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे हे. मस्त वापरलं पण जातं आणि कलर याच्यामध्ये हे असे एम्ब्रॉयडरी वगैरे केलेलं छान आहे, फॅन्सी पण आहे ते.
तसंच आपल्या रेग्युलर यूजसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर असे रेग्युलर यूजसाठी हे टॉवेल्स आहेत अवेलेबल तुम्हाला.
हं, हं, हं.
हे सगळे येतील तुम्हाला. हे शंभर दीडशे रुपयापासून सुरू होतात तुम्हाला सगळे टॉवेल्स. त्याचे फॅन्सी प्रिंट्स पाहिजे असेल तुम्हाला.
आता मार्केटमध्ये आम्ही बघतो ह्याचे अडीचशे वगैरे रेट सांगतात.
हो, हे फॅन्सी प्रिंट्समध्ये येतील हे टॉवेल्स तुम्हाला.
हं, हं, हं.
फॅन्सी प्रिंट्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. असे तुम्हाला ब्रँडेड शोभाचे वगैरे टॉवेल पाहिजे असेल तर शोभाचे पण ब्रँडेड टॉवेल्स आपल्याकडे आहे.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा प्रिंट्स येतात याच्यामध्ये, वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला.
हं, हं. सॉफ्ट आहे.
साईज ही तुम्हाला तीस साठ मध्ये पण अवेलेबल आहे आणि छत्तीस बहात्तर मध्ये. जर हेल्दी माणूस असेल तर त्यांच्यासाठी पण आपल्याकडे टॉवेल्स अवेलेबल आहे मोठमोठ्या साईज.
हं, हं, हं.
हे प्युअर खादीमध्ये जर पाहिजे असेल आपल्याला तर प्युअर खादीमध्ये पण तुम्हाला टॉवेल्स अवेलेबल आहेत आपल्याकडे असे.
अच्छा. हं, हं.
हे परत फॅन्सी व्हरायटी आहे ही.
हं.
अशा फॅन्सीमध्ये भरपूर कलर्स येतील तुम्हाला.
आणि काय स्टार्टिंग मग आपल्याकडे टॉवेलमध्ये?
साधारणपणे तुम्हाला चारशे ऐंशी रुपये डझनपासून मोठी साईज सुरू होते आपल्याला, म्हणजे चाळीस पन्नास रुपयापासून टॉवेल सुरू होऊन ते तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत टॉवेल तुम्हाला अवेलेबल आहे.
हं.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला नॅपकिन्स पाहिजे तर नॅपकिन्स पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नॅपकिन्स, टर्किशमध्ये म्हणा, कॉटनमध्ये म्हणा, असे सगळे येतील.
किचन टॉवेल वगैरे सगळंच.
हो हो, किचन टॉवेल्स वगैरे सगळे चेक्सचे, पुसायचे टॉवेल वगैरे पाहिजे ते पण तुम्हाला मिळतील.
हं, हं. रुमाल, टॉवेल सगळ्या व्हरायटी आपल्याला यांच्याकडे मिळतील.
हो, आणि याच्यामध्ये असे तुम्ही आले ना तर हे टर्किश टॉवेल्समध्ये पण हे सगळे कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, बॉक्स पॅकिंगमध्ये.
हे बॅम्बू वगैरेचे टॉवेल्स आहेत सगळे, हे बॉक्स पॅकिंगमध्ये पण आहेत.
हं, हं, हं.
हे असे रंगोली थोडे उंच रेंजमध्ये पाहिजे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल.
हं, हं. हायेस्ट रेंज काय आपल्याकडे टॉवेलमध्ये मग?
आपल्याकडे हायेस्ट रेंज आठशे नऊशे असे रेमंड्सचे पाहिजे तर रेमंड्सचे पण टॉवेल्स अवेलेबल आहेत.
अच्छा.
रेमंड्सचे साधारण हजार अकराशेपर्यंत जातात हे टॉवेल्स, तर हे पण तुम्हाला भेटतील.
हं, हं, हं. अच्छा, मस्त. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन पण असतील ना?
आणि हो, ऑप्शन्स आहेत कलर्सचे भरपूर ऑप्शन. जसं कलर ऑप्शन विचारलं तसं हे बांबूचे पण टॉवेल्स येतात. हे बांबूचे टॉवेल्स एकदम मस्त आहे, याच्यामध्ये कलर्स येतील वेगवेगळे तुम्हाला.
हं, हं, हं. बांबू Brand आहे का?
हो, धनलक्ष्मीचा माल आहे, बांबू Brand म्हणून आहे त्यांचं, बॅम्बू म्हणून चालतो हा
ओके. हं, हं. हं, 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 हं. म्हणजे घरासाठी लागणाऱ्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला अंडर वन रूफ मिळणार आहेत.
आपल्याकडे अवेलेबल,
बाकी कुठे जायची गरज नाही.
गरज नाही.
इथे आलं की सगळं एकाच ठिकाणी खरेदी होणार आहे.
येस,
छान छान वस्तू आहेत आणि आपल्याला रेग्युलर वापरण्यासाठी ज्या वस्तू लागतात त्या सगळ्याच यांच्याकडे मिळणार आहेत.
हे आपल्याकडे रुमाल्स अवेलेबल आहे.
हं.
रुमाल्समध्ये बघा, हे जेंट्सचे रुमाल आहेत. ह्याच्यामध्ये प्लेन लाईट कलर, व्हाईट असे चेक्स लागले, चेक्स पण अवेलेबल आहेत तुम्हाला.
हं, हं.
हे चेक्स पण लागले तर असे पण चेक्स अवेलेबल आहेत तुम्हाला सगळे.
डार्क लाईट सगळेच आहेत.
डार्क लाईट सगळे चेक्स आहेत. तसेच लेडीज रुमालमध्ये पण चेक्स आहेत. तुम्हाला फॅन्सी असे पाहिजे असेल डिझाईनमध्ये तर असे डिझाईनमध्ये पण रुमाल आपल्याकडे अवेलेबल आहेत सगळे.
हं, हं. याच्यामध्ये लहान मोठ्या साईज पण असतात ना?
सध्या तुम्हाला एक सत्तर ऐंशी रुपयापासून डझन रुमाल सुरू होऊन ते तीनशे चारशे रुपयापर्यंत रुमाल तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हं, हं. हं. ओके.
तुम्हाला फॅन्सी पॅकिंगमध्ये रुमाल पाहिजे तर ते पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हं, हं, हं. म्हणजे इन शॉर्ट रुमालच्या सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे.
सगळ्या व्हरायटी येणार आहेत. सोफा कवर्स लागले तर आपल्याकडे सोफा कवर्स असे अवेलेबल आहेत. हे अशी पॅनल पट्टी येणार, केवढंही मोठं लांब सोफा राहून द्या तरी तुम्हाला पुरून जाणार.
हं, हं, हं. ओके.
ह्यामध्येच तुम्हाला हे डिझाईनवाले आहेत आणि हे प्लेनमध्ये पाहिजे असेल तुम्हाला तर हे प्लेनमध्ये पण सोफा कवर्स तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हं, हं. अच्छा. अ, हे आपण कट करून घ्यायचे आहेत साईजनुसार.
हो, कट करून घ्यायचे साईज अनुसार. आणि याच्यामध्ये जवळजवळ ह्या कलर्समध्ये याच्यामध्ये दहा ते बारा कलर्स तुम्हाला अवेलेबल आहे.
हं, हं.
डिझाईनमध्ये पण दहा बारा कलर्स तुम्हाला अवेलेबल
ओके, ओके. एका एका पॅटर्नमध्ये आपल्याला आठ आठ दहा दहा कलर बघायला मिळतील.
कलर इथं बघा, हे कलर्स सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि ह्याच्यामध्ये पण इथं अजून कलर्स आहेत, या इथं कलर्स आहेत.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
मस्त. किती मोठा सोफा सेट असला, किती मोठा हॉल असला आणि त्याचा सोफा सेट मोठा असेल तर तुम्हाला पाहिजे असतील तर त्या कस्टमायझेशनचा पण ऑप्शन अवेलेबल आहे. पाहिजे तेवढी लॉंग शॉर्ट साईज याच्यामध्ये बघायला मिळेल. कितीही मोठा सोफा असेल तर तुम्ही याला कट करून तुमच्या साईजनुसार घेऊ शकता.